सोयगांव तालुक्यातील तिडका ग्रामपंचायत समोर सुरू असलेले युवकाचे आमरण उपोषण अखेर सात दिवसानंतर मागे. गटविकास अधिकारी दादाराव आहिरे यांच्या हस्ते ज्यूस देऊन सोडविले उपोषण. ग्रामपंचायत हद्दीतील ताबा मिळावा या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील तिडका येथील युवक किरण अजिनाथ सातपुते यांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर भर पावसातही सात दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. सोमवार दिनांक आठ रोजी सायंकाळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दादाराव आहिरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन वादी व प्रतिवादी यांनी भूमी अभिलेख कार्यालयाकडून जमिनीची मोजणी करून सदर विवादित क्षेत्र मोजणीनंतर हक्क सिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनामार्फत रितसर ताबा देण्याची कारवाई करेल असे उपोषणकर्ते किरण अजिनाथ सातपुते यांना दिलेल्या लेखी पत्रात नमूद करण्यात आले. गटविकास अधिकारी दादाराव आहिरे यांच्या हस्ते ज्यूस देऊन ग्रामपंचायत कार्यालयात तिडका येथे सात दिवसांपासून युवकाचे सुरू असलेले आमरण उपोषण अखेर मागे घेण्यात आले आहे. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
मी किरण अजिनाथ सातपुते, राहणार बोरमाळ तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी दोन तारखेला ग्रामपंचायत कार्यालय तिडका या तिडका ग्रामपंचायत समोर उपोषणाला दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला बसलो होतो. आमचा तिथं जागेचा वाद होता. तर माझी गावठाणमध्ये नमो नंबर आठ असं मला भेटत होता आणि त्या जागेवर गावातीलच तिडका गावातील फहीम बशीर पटेल, मुबारक बशीर पटेल यांनी आमच्याशी वाद केला, आमच्या काही गोष्टी अडचणीत आणल्या आणि मी उपोषणाला दोन तारखेला बसलो. त्यानंतर आज दिनांक आठ सात दोन हजार चोवीस आज रोजी ग्रामपंचायत तिडका इथे उपोषण मागं घेण्यासाठी आम्हाला सांगायला आले होते आपले सोयगावचे बी डी ओ साहेब दादाराव आहिरे सोयगाव हे साहेब आज यांनी आमचं उपोषण मागं घेतलं. तसेच ग्रामसेवक दौड, ग्रामपंचायत तिडका, सरपंच गुलजार तडवी तिडका, उपसरपंच तिडका, ग्रामपंचायत सदस्य हकीम शेख गनी, दसरथ जलवार, उत्तम मोरे व इतर काही सदस्य व गावकरी नागरिक यांच्यासमोर माझे उपोषण आज त्यांनी मी मागं घेतले आणि त्यांनी मला आश्वासन दिलं बी डी ओ साहेबांनी का याच्यानंतर काही अडचणी जर आल्या तर तुम्ही आमच्या सोयगावला येऊन भेटा, काही अडचणी. तसेच आमचे जे आम्हाला जे आमच्या प्लॉटसाठी जे वाद करत होते तर त्यांना नोटीस आलेली आहे. सदर संदर्भीय क्रमांक झिरो चार अन्वये सदर प्रकरणामध्ये वादी व प्रतिवादी यांनी वरिष्ठ भूमी अभिलेख कार्यालय कार्यालयाकडून जागेची मोजणी करून सदर विवाद क्षेत्र मोजणीनंतर हक्क सिद्ध झाल्यानंतर आपणास ग्रामपंचायत प्रशासनामार्फत रितसर ताबा देण्यात कार्यवाही करेल. तसेच श्री फहीम बशीर पटेल व मुबारक बशीर पटेल राहणार तिडका, पोस्ट तिडका, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना देऊन कळविण्यात येते की आपण आपल्या स्तरावरून पंधरा दिवसाच्या आत गट क्रमांक साठची रि रितसर भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करून घ्यावी व ग्रामपंचायतीस अवगत करावे. जे आमचे वादग्रस्त आहे त्यांना बी डी ओ साहेबांनी नोटीस काढलेली आहे की जी सदर त्यांची गट क्रमांक साठची जी जागा आहे त्यांनी पंधरा दिवसाच्या आत ती गट क्रमांक मोजून घ्यावे आणि जी माझी ग्रामपंचायत हद्दीतील जी माझी जागा आहे त्या जागेत त्यांनी वाद करू नये असं मी त्यांना सांगतो. आणि बी डी ओ साहेबांनी हे पत्र दिलेलं आहे आणि ह्या पत्रामध्ये उपोषण सोडण्याची काही माहिती दिलेली आहे आणि सदर व्यक्तीला त्यांनी ग्रामपंचायतीशी काही परत वाद करू नये, तसेच आमचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवर काही वाद करू नये यासाठी बी डी ओ साहेबांनी हे पत्र दिलेलं आहे आणि आश्वासन दिलेलं आहे. थांब.